Bollywood चा भाईजान, ऍक्शनचा बादशहा, तरुणाईचा आयडॉल Salman खानचा नवीन सिनेमा आला आणि सोशल मीडियावर धुमाकूळ घालू लागला. त्याचा Sikandar हा चित्रपट चर्चेचा विषय ठरला. चाहते उत्सुक होते, तिकिटांची बुकिंग धडाक्यात झाली. पण या गाजावाजाचा शेवट काय झाला? मोठ्या अपेक्षांवर हा चित्रपट उतरेल की प्रेक्षकांना मोठा धक्का बसेल, हा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात घर करून बसला आहे. सिनेमाच्या ट्रेलरमध्ये धमाकेदार ऍक्शन, इमोशनल सीन आणि जबरदस्त संवाद दिसले होते. Sikandar हा Salman च्या कमबॅकचा सिनेमा ठरणार असा अंदाज लावला जात होता. त्यातच साऊथची सुपरस्टार Rashmika Mandhana असल्याने चाहत्यांमध्ये उत्साह वाढला होता. पण चित्रपटगृहाच्या बाहेर पडताना प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरचं समाधान कुठे दिसलं नाही. याचं कारण काय? चला जाणून घेऊया Sikandar ची खरी कहाणी आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. काय आहे Sikandar ची कथा? सिनेमाची कथा आहे राजकोटचा राजा संजय उर्फ Salman खानची, ज्याला लोकांनी देव मानलंय. मंत्र्यांचा बिघडलेला मुलगा अर्जुन म्हणजेच प्रतीक बब्बर विमानात महिलेशी गैरवर्तन करतो आणि संजय त्याला धडा शिकवतो. त्याचा सूड उगवण्यासाठी मंत्री संजयच्या मागे हात धुवून लागतो आणि यात त्याची पत्नी साईश्री म्हणजेच Rashmika Mandhana मरण पावते. तिचे अवयव तीन वेगवेगळ्या लोकांना दान केले जातात. आणि मंत्रीगिरीची पातळी पहा की आता मंत्री त्या तिघांनाही मारायच्या मागे लागतो. मग संजय राजकोट सोडून मुंबईत येतो आणि सिनेमा पुढे सरकतो. ही कथा ऐकून डोकं फिरतंय ना? सिनेमातही तेच होतं. काहीही लॉजिक नाही, काहीही तर्क नाही. Salman खानचा हुकुमशहा अंदाज आणि त्याच्या एका डायलॉगवर उडणाऱ्या लोकांची गर्दी म्हणजेच याचं वैशिष्ट्य. कलाकारांचा अभिनय कसा आहे? Salman Khan त्याच्या टिपिकल स्टाईल मध्ये आहे, काहीही नवीन नाही. पण त्याचा फॅन असल्यास तुम्हाला याने फरक पडणार नाही. चित्रपटात फक्त ऍक्शन भारी आहे. भावनिक सीन्स मध्ये फक्त डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर भाव नावाचा प्रकार नाही. पूर्ण चित्रपटापेक्षा दोन तीन मिनिटाच्या Sikandar नाचे या गाण्यात Salman ने जास्त एक्सप्रेशन दिले आहेत. Rashmika Mandhana आपल्या कमी वेळेतही प्रभाव टाकते. तिचे संवाद ओढून ताणून बोलल्यासारखे वाटतात. ॲनिमल, पुष्पा टू आणि छावा या रेकॉर्ड ब्रेकिंग चित्रपटानंतर Sikandar तिने का केला असं वाटतं. शर्मन जोशीचा अभिनय बघून प्रश्न पडतो, हा कास्टिंगचा निर्णय कोणाचा होता? प्रतीक बब्बर आणि सत्यराज यांच्या ओव्हर ऍक्टिंगमुळे चित्रपटाचा ग्राफ आणखी खाली जातो. भावनिक दृश्यांमध्ये अपेक्षित तीव्रता नाही. ऍक्शन सीन्स मध्ये त्याची एनर्जी कमी वाटते. यासोबतच या चित्रपटात किशोर, काजल अग्रवाल हे देखील आहेत. त्यांनी आपल्याला भेटलेल्या भूमिकेला न्याय द्यायचा प्रयत्न केलाय. चित्रपटात प्रेक्षकांना सर्वाधिक आवडला तो म्हणजे जतीन सरना, ज्याने टॅक्सी ड्रायव्हरच्या भूमिकेत प्रेक्षकांना हसवण्याचं आणि पकडून ठेवण्याचं काम उत्कृष्ट केलं आहे.
Ar murgudas यांनी गजनी, हॉलिडे सारखे तगडे सिनेमे दिलेत, पण Sikandar बघताना त्यांचं नाव दिग्दर्शक म्हणून पाहून धक्का बसतो. स्क्रिप्टमध्ये खूप चुका आहेत, पटकथेचा वेग सापडत नाही आणि सिनेमात अनावश्यक दृश्यांचा मारा आहे. काहीही फिलर म्हणून घातलंय, पण त्याने सिनेमा उंचावण्याऐवजी उगाचच ताणलेला वाटतो. चित्रपटाचं दिग्दर्शन अत्यंत कमकुवत आहे. पहिल्या काही मिनिटांमध्ये सिनेमा पकड घेतो, पण नंतर तो इतका विस्कळीत होतो की प्रेक्षकांचा इंटरेस्ट कमी होतो. जुनाट कथानक, संथ गती, अनावश्यक गाणी आणि दिशाभूल करणारा ट्रेलर यामुळे प्रेक्षकांचा भ्रमनिरास होतो. Salman खानच्या चित्रपटांची एक खासियत म्हणजे धमाकेदार गाणी, पण Sikandar मध्ये ती जादू नाही. पार्श्वसंगीतही काही विशेष प्रभाव टाकत नाही, त्यामुळे हा भाग अगदीच फिका वाटतो. आता यात सकारात्मक बाबी कोणत्या? मध्यंतराच्या आधी काही चांगले सीन्स आहेत. एका नव्या दृष्टिकोनातून सादर झालेली अवयवदानाची संकल्पना ही चांगली वाटते. जतीन सरणाची जबरदस्त कॉमिक टायमिंग, सुंदरपणे डिझाईन केलेले ऍक्शन सीन. नकारात्मक बाबी: कमकुवत पटकथा आणि गोंधळलेलं दिग्दर्शन, Salman चा भावनाशून्य अभिनय, जबरदस्तीचे आणि अनावश्यक गाणे, ट्रेलर आणि टीजरने दिलेली फसवी आशा. Sikandar हा चित्रपट मोठ्या आशांनी बनवला गेला असला तरी प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवण्यात अपयशी ठरतो. ज्या चाहत्यांना Salman चा नेहमीचा जलवा पाहायचा आहे त्यांच्यासाठी हा चित्रपट काहीसा निराशाजनक आहे. जर तुम्ही कट्टर Salman Khan फॅन असाल, त्याला मोठ्या पडद्यावर पाहायचं असेल, त्याच्या ऍक्शन्सला दाद द्यायची असेल तर नक्कीच थिएटर गाठा. पण जर तुम्हाला लॉजिक, चांगली कथा, दमदार अभिनय हवा असेल तर हा सिनेमा तुमच्या सहनशीलतेची कसोटी पाहतो. एक फॉर्म्युला ऍक्शन ड्रामा जो वीस वर्षापूर्वी ठीक वाटला असता, पण आजच्या प्रेक्षकांसाठी तो जुना आणि कंटाळवाणा वाटतो. तुमचं मत काय? सिनेमाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.